स्वामीचे पप्पा, वर्ष बघा ना किती बघता बघता गेलं ना.
काय ग? होय अगं, तुझं बघता बघता गेलं आणि माझं ऐकता ऐकता गेलंय.
का?
का म्हणजे काय, तुझं रोजच असता असतंय. सौम्याचे पप्पा तुमची आई मला अशी म्हणली, सौम्याचे पप्पा तुमची बहीण मला अशी म्हणली, सौम्याचे पप्पा शेजारणीने गाडी घेतली आपण कधी घेणार, सौम्याचे पप्पा शेजारणीने सोन्याचा हार केला आपण कधी घेणार. अगं काय, अगं काहीतरी हाय का नाही?
हा
सौम्याचे पप्पा मला का नाही, मला ह्या लग्नाला साड्याच नाहीत अहो, मला साड्या कधी घेणार? हे नुसतं सौम्याचे पप्पा ऐका, सौम्याचे पप्पा हे ऐका, सौम्याचे पप्पा ते ऐका, आणून म्हणू म्हणू असं ऐकू ऐकून माझं वर्ष चाललंय बघ.
हो ना, तुमचं वर्ष ऐकू ऐकू गेलं ना, आमचं काय केलंय?
हा.
तुमचं तर कीर्तन निर्भय असतं की वर्षभर 300 वर्षातले 365 दिवस तर ना त्यातले 300 दिवस तर तुमचं दुखतच राहते. माझं हे दुखतंय सुवर्णा, माझं ते दुखतंय सुवर्णा, मला आज दवाखान्यात जायचंय, आज मी घरीच राहतो, मी कामाला जात नाही, पगारच कमी आणतो का, तर माझं डोकं दुखत होतं म्हणून मी त्याशी घरी नाही का राहिलो. तुमचं काय कीर्तन महाग असतं वर्षभर? हा, त्यातले 60 दिवस 65 दिवस तुम्ही चांगले असतात बाया, नाही तर 365 दिवस मध्ये तर 300 दिवस माझं हे दुखतंय, माझं ते दुखतंय. तुम्ही काही ऐकवणं करत नाही का आम्हाला? माझं सांगताय असं केलं आणि तसं केलं, स्वतः काय लय शहाणा येतोय. हिरवा माझा पाय दुखतोय, माझा गुडघा दुखतोय, पाणी भरायला चल ना. अगं माझं लय गुडघा दुखतोय, अहो मला इकडे घेऊन चाल ना. अगं माझं डोकं दुखतंय, गोळ्या खायच्यात मला. कुठं मला घेऊन जाता का तुम्ही? फिरायला जाता का घेऊन? लोकांच्या बायकांना बघा, त्यांचे नवरे पिक्चरला घेऊन जातात, हॉटेलमध्ये जेवायला घेऊन जातात. मी तुम्हाला हॉटेलला चला म्हणलं का माझ्या पोटात दुखतंय.
मग हीच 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 बघ, दुसऱ्याच्या नवऱ्याने हॉटेलला नेलं, दुसऱ्याच्या नवऱ्याने पिक्चरला नेलं, हीच ऐकावणं मला वर्षभर ऐकत आलोय बघ. आणि वरनं म्हणतीत वर्ष बघता बघता चाललंय बाया.
हा, आणि मला पण नाही, मी जे प्रश्न तुम्हाला मांडत असते ना त्याचे उत्तर देऊन देऊन ऐकू ऐकूच माझं तर वर्ष गेलंय. कारण की मी पिक्चरला चला म्हणलं का नको अगं, हॉटेलला चला म्हणलं का नको अगं, कुठं तरी आलं का तो आणत ना तुमच्या चल म्हणून मी म्हणायच्या आधी ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही मनाने म्हणलं तर मला कशाला ऐकवणं करावं लागेल तुम्हाला? तुमचं म्हणायचं काम आहे, सुवर्णा शेजारचीने गाडी घेतली, चल आपल्याला गाडी आणू. सुवर्णा शेजारचीने हार केलाय, चल तुला हार घेऊ. सुवर्णा त्या बाईच्या अंगावर साडी बघ किती छान आहे, चल तुला मी साडी आणू. हे तुम्ही म्हणायचं असतं, मी नाही म्हणायचं.
होय,
मग
तो पण असं म्हणायचं असतंय. तू कशी म्हणती शेजारणीने गाडी घेतली चला आपल्याला बी गाडी घेऊ. हा, शेजाऱ्यांनी सोन्याचा हार घेतलाय त्याच्या बायकोला, चला आपण बी हार घेऊ.
हा म्हणायचं असतं ना मग.
हा, पण अशी म्हणते का कधी? त्या दिवशी शेजारणीचा नवरा दुसऱ्या बायला घेऊन पळून गेला, तेव्हा म्हणलीच का तो तुम्ही पण चला, दुसरी तुम्ही पण बाई पळून घेऊन जा म्हणली का?
तसं म्हणायचं असतं का स्वामीचे पप्पा? तसं म्हणायचं नसतं कधी, चांगलं शिकवायचं असतं नवऱ्यांना.
होय,
मग
तेवढंच बरं तुला सांग, चांगलं शिकवाय येतं या.
तुमच्या बी बरं तेवढं डोक्यात बसलं हो. हा, तो माणूस दुसऱ्यांची बायको घेऊन पळून गेला ते तुमच्या डोक्यात शिरलं आणि बाकीच्या हॉटेलला बायका नाही ते तुमच्या डोक्यात शिरत नाही का?
ते तुझ्या पण डोक्यात शिराय पाहिजेत. त्यांनी दुसरी बायको केली, तुम्ही पण करा.
आधी मला हॉटेलला घेऊन जात जावा, फिरायला घेऊन जात जावा, त्याच्यानंतर मी माझा निर्णय देईन, कळलं का? त्याच्या आधी देणार नाही.
मग देशील ना तसा निर्णय?
हा, मला दररोज फिरायला न्यायचं, मला दररोज हॉटेलला जेवायला न्यायचं, फिरायला न्यायचं, पिक्चरला न्यायचं, शॉपिंग करायला न्यायचं, हे सगळं मला असं वाटलं की माझा नवरा लय चांगला आहे तरच दुसऱ्या बायकोला चांगला सांभाळू शकतोय, तर मी दुसरी बायको करायला परवानगी देईन, नाहीतर देणार नाही, कळलं का?
चालतंय मग.
आता हा कोणतं वर्ष आहे? 2024. 2025 मध्ये ना
नवीनच बायको आली पाहिजे मला.
तसं सांगितलं का मी?
तसं तसं.
2025 मध्ये मला फिरायला न्यायचं. 2024 संपला, मला काही केलं नाही तुम्ही. 2025 मध्ये मला फिरायला घेऊन जायचं.
बरं चालतंय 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 चालतंय. प्रॉमिस, तुझे बी प्रॉमिस आणि माझे बी प्रॉमिस. तुला बी मी मी 2025ला तुला सगळीकडे फिरायला नेणार, हॉटेलला ह्याला, शॉपिंगला ह्याला.
हा, माझी काय प्रॉमिस?
तो पण प्रॉमिस द्यायची की मी दुसरं मला मला दुसरी बायको करून देणार.
तुम्ही द्या की, तुम्ही द्या, तुम्ही द्या. नाही बाई, आधी तुम्ही प्रॉमिस द्या मला फिरायला नेणार म्हणून. द्या प्रॉमिस, प्रॉमिस द्या अगोदर.
अरे तसं असतं का? हा हो, माझी प्रॉमिस तुला.
काय म्हणून?
तुला हॉटेलला फिरायला नेणार, खायला नेणार, शॉपिंगला नेणार.
हा, बरोबर, चालतंय चालतंय.
आणि तू ते प्रॉमिस दे की 2025मध्ये मला पण दुसरी बायको करून देणार.
कोणचं? लय छान आहेत की अहो तुम्ही तर.